आपल्याला कल्पना आहे की पास है। है शेती क्षेत्रासमोर खूप मोठी आव्हानं आहेत यातली दोन आव्हानं जी आहेत ही आपल्याला सातत्याने भेडसावतात एक शेतीची होल्डिंग ही खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे आज आपण पाहतो की जवळपास एकोणऐंशी टक्के शेतकरी हा अल्पभूधारक आहे तो अल्पभूधारक असल्यामुळे त्या शेतीमध्ये गुंतवणूक करण्याची त्याची जी क्षमता आहे ती क्षमता कमी झालेली आहे आणि दुसरीकडची अवस्था काय आहे तर आपल्याकडे वातावरणातल्या बदलामुळे शेतीला जुन्या पद्धतीनं करता येत नाही गुंतवणूक आधारित शेती आपल्याला करावी लागेल प्रोटेक्टिव्ह फार्मिंग हे आपल्याला करावं लागेल आणि प्रोटेक्टिव्ह फार्मिंग करायचं असेल तर शेतीमध्ये गुंतवणूक करण्याची आवश्यकता आहे अशा प्रकारच्या दुष्टचक्रामध्ये आज आमचा शेतकरी फसलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणून शासनाच्या वेगवेगळ्या योजना ज्या आपण केलेल्या आहेत त्या योजनांच्या माध्यमातन आमच्या शेतकऱ्याला आम्ही या दुष्टचक्रात कसं बाहेर काढू शकू अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे आज आपण पाहतो की सातत्याने ज्या काही अडचणी आपल्याकडे येतात त्या अडचणींचा विचार करून आपण नवीन वाण तयार करतो आपल्या विद्यापीठाने देखील अतिशय चांगले वाण तयार केले आहेत कारण तिथल्या अॅग्रो क्लायमेटिक कंडिशन मध्ये जे बदल झालेले आहेत त्याच्यामुळे नवीन वाण विकसित करणं हे गरजेचं आहे क्रॉप सायकल जे आहे हे सायकल बदललेलं आहे अनेक वेळा पाऊस उशिरा येतो तो, तो उशिरा आल्यामुळे जे आपलं नैमित्तिक सायकल आहे हे पूर्णपणे बदललेलं असतं कीड व्यवस्थापन वेगळ्या पद्धतीने आपल्याला करावं लागतं त्यामुळे अशा सगळ्या परिस्थितीचा सा सामना करणारं किंवा खूप वेळा आपण बघतो की आपल्याला अशा प्रकारचं वाढ लागतं की जे ताण सहन करू शकेल कारण आपण गेल्या दहा वर्षातले पाच वर्ष अशी आहेत की ज्याच्यामध्ये पाऊस हा सरासरी पडला पण तो सरासरी पडत असताना पावसाच्या दोन दिवसांमध्ये लागवड केल्यानंतर दोन दिवस पाऊस आला आणि त्यानंतर पंधरा दिवस वीस दिवस पंचवीस दिवस जेव्हा पावसाची आवश्यकता होती त्यावेळी पाऊस न आल्यामुळे ताण पडला किंवा फ्लावरिंग स्टेजवर ताण पडला अशा पद्धतीनं उभे पीक असताना ज्यावेळेस एक शेवटचा पाऊस पाहिजे त्यावेळेस ताण पडला अशा प्रकारचे अनेक आपल्याला उदाहरणं हे गेल्या दहा पंधरा वर्षात पाहायला मिळतात त्यामुळे वातावरणातल्या बदलाचा हा जो काही आपल्यावर परिणाम होतोय त्यामुळे असा ताण सहन करणारं वाण हे आपल्याला कसं देता येईल आपल्याला माहितीये की प्रत्येक पिकावर नवनवीन रोग या ठिकाणी तयार होत आहेत या रोगांचा रेजिस्टन्स करणारं पीक वाढ आप आपल्याला कसं तयार करता येईल अशा प्रकारचं संशोधन हे आपण सातत्याने करतो आणि एक गोष्ट मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की महाराष्ट्राचं सरकार हे पहिलं सरकार आहे की ज्या सरकारने आता हे सांगितलं की ट्रुथफुल बियाणं जे आहे ते देखील साथी पोर्टलवर आणावं लागेल त्यामुळे त्याचंही ट्रॅकिंग आपल्याला आता करता येईल या वर्षी कदाचित पूर्ण बियाणे येणार नाही पण पुढच्या वर्षीपासनं ते आपल्याला साथी पोर्टलवर मिळेल कारण आपल्याला माहितीये सत्तर टक्के आमचा शेतकरी जे बियाणं वापरतो हे ट्रुथफुल बियाणं आहे आणि शेतकऱ्याची जी काही फसवणूक होते ती याच पद्धतीमध्ये या ठिकाणी होते आणि मग बेग वेगवेगळी स्वप्न त्याला दाखवली जातात आणि त्यातनं बियाणं त्या ठिकाणी फेल झाल्यानंतर त्याचा जो काही परिणाम शेतकऱ्यावर होतो इन्व्हेस्टमेंटची कॅपॅसिटी नाहीये कर्ज घेऊन इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि अशा परिस्थितीत एक पीक खराब झालं की तो कायमचा कर्जबाजारी होतो आणि म्हणून अशा प्रकारच्या पद्धतीतून आमच्या शेतकऱ्यांना आपल्याला कसं बाहेर काढता येईल आता लागवडीच्या नवनवीन पद्धती आपण डेव्हलप केलेल्या आहेत या पद्धतींमुळे आपली उत्पादकता कशी वाढवता येईल याचा आपला प्रयत्न आहे आपण बघा एक दहा बारा वर्षापूर्वी बीबीएफचा वापर कमी होता पण आपल्या सगळ्या विद्यापीठांनी आपल्या सगळ्या कृषी विभागाने मोठ्या प्रमाणात बीबीएफचा वापर केला पाहिजे या संदर्भातली जाणीव जागृती केली मूळस्थानी जलसंधारणाने काय फायदा होईल हा कोरोनाहूतल्या शेतकऱ्यांना आपण समजवून सांगण्याचा सा प्रयत्न केला नवीन पद्धतीचे बीबीएफ आपण तयार केले त्याचाच फायदा असा झाला की आता आपल्या संपूर्ण या व्यवस्थेमध्ये अशा प्रकारची सगळी यंत्रही रुजायला लागली आणि म्हणून जोपर्यंत यंत्रांचा योग्य उपयोग होणार नाही शेतीला अनुरूप योग्य प्रकारची यंत्र तयार होणार नाहीत आज आपल्याला माहिती आहे की शेतीमध्ये आपले जे काही शेतमजूर आहेत यांची कमतरता आहे किंवा अनेक वेळा छोट्या शेतकऱ्याला तो स्वतः मेहनत करतो शेतमजुरासारखीच मेहनत तो करतो कारण शेतमजूर मिळत नाही शेतमजूर परवडत नाही अनेक अडचणी आज तयार झालेल्या आहेत आणि म्हणून अशा पद्धतीमध्ये त्या आपल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी योग्य लागवडीची जी पद्धत आहे ही पद्धत त्या ठिकाणी आपल्याला समजावून सांगता आली पाहिजे अशा प्रकारचं देखील एक महत्वाचं काम आपण करतोय आजही आपल्या या परिषदेमध्ये अनेक नवीन वाढ आपण या ठिकाणी मला असं वाटतं की ते लोकांकरता आपण देणार आहोत शेवटी मला असं वाटतं की आपण जर विचार केला तर एकीकडे कृषी विभागात आणि विद्यापीठात काम करणारे किंवा वेगवेगळ्या वेग प्रकारच्या सीड कंपनीजमध्ये काम करणारे आपले सगळे जे शास्त्रज्ञ आहेत यांच्या सोबत आपला शेतकरी हा देखील शास्त्रज्ञच आहे आपले अनेक शेतकरी इतक्या नवनवीन पद्धती विकसित करतात वेगवेगळ्या प्रकारचं कॉपिंग थ्रॉपिंग पॅटर्न हे विकसित करतात नवीन पद्धतीची आंतर ही विकसित करतात त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं स्टँडर्डायझेशन करणं या सगळ्या गोष्टी या इतर शेतकऱ्यांपर्यंत कशा पोचतील या पोचवण्याचं काम करणं हे अत्यंत महत्वाचं आहे कारण मला असं वाटतं की विकासाची बेट तयार करून चालत नाही आपण पाहतो अनेक वेळा एखादं बियाणं हे इतकं फेमस होऊन जातं की त्यानंतर सगळे शेतकरी त्याची मागणी करतात पण त्याची मागणी केल्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांना सारखी उत्पादकता येत नाही कारण त्याच्या लागवडीची जी काही पद्धत आहे ती पद्धतही जर योग्य प्रकारे शेतकऱ्यांपर्यंत पोचली तर त्याला उचित अशा प्रकारची उत्पादकता ही त्या ठिकाणी मिळू शकते आणि म्हणून मला असं वाटतं की खरंतर आपल्या विद्यापीठांना माझी विनंती आहे आपण अनेक शेती क्षेत्रामध्ये पुरस्कार देतो पण आपले जे शेतकरी शेतीच्या क्षेत्रामध्ये संशोधन करतात अशा किमान दहा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपण अग्रो सायंटिस्ट म्हणून दरवर्षी एक पदवी दिली पाहिजे डेजिग्नेशन दिलं पाहिजे की दहा मंडळी यांनी आपल्या कृषीच्या क्षेत्रामध्ये पाक ब्रिकिंग अशा प्रकारची वाण आणलेला आहे क्रॉपिंग पद्धत आणलेली आहे नवीन काही नवाचार केलेला आहे अशी दहा माणसं किमान पाच माणसं मला वाटतील तेवढी पण सगळ्या विद्यापीठाने आपापल्या क्षेत्रामध्ये निवडली पाहिजे आणि त्यांना कृषी संशोधक अशा प्रकारची मानव पदवी ही जर आपण दिली तर मला असं वाटतं की त्यांनी जे केलेलं आहे त्याला लेजिटिमसी देखील या ठिकाणी मिळेल आज दादा लाडांसारखा एक व्यक्ती की जो या कृषी क्षेत्रामध्ये संघटनेमध्ये इतके वर्ष काम करतोय कृषकांचे जे ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचं काम करतात आज त्यांनी या ठिकाणी कपाशीच्या लागवडीच्या संदर्भात नवीन तंत्रज्ञान विकसित केलं आणि मला असं वाटतं की या तंत्रज्ञानाच्या माध्यमातन त्यांनी खूप चांगल्या प्रकारे पाच पट उत्पादकता कशी वाढवता येईल अशा प्रकारचं इंटेन्स क्रॉपिंगची पद्धत आहे इंटेन्स क्रॉपिंगची पद्धत ही आपण यापूर्वी वापरत नव्हतो पण ती इंटेन्स क्रॉपिंगची पद्धत कशी वापरायची हे देखील त्यांनी त्या पद्धतीमध्ये आपल्याला शिकवलेलं आहे आता अशा प्रकारची जी मंडळी आहे ही मंडळी कृषी शास्त्रज्ञ आहे त्याच्यामुळे मी त्यांचं उदाहरण याकरता दिलं की त्यांचं संशोधन बघितलेलं आहे त्यांना इतके वर्ष मी ओळखतो त्याच्यामुळे अशा प्रकारची जी सगळी मंडळी आहेत मला असं वाटतं की यांचा जेवढा जास्तीत जास्त उपयोग हा आपल्याला करून घेता येईल त्या पद्धतीनं आपण निश्चितपणे केला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टींच्या आपल्याला शेतीला सस्टेनेबल कसं करता येईल वातावरणाच्या बदलामध्ये आपल्याला क्लायमेट प्रूफ आणि क्लायमेट रेझिलियन अशा प्रकारची शेती कशी करता येईल हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल आज आपल्याला माहिती आहे की आपल्या कृषी विभागाने दोन महत्वाचे कार्यक्रम हातामध्ये घेतले एक कार्यक्रम मध्ये आज आपल्या संपूर्ण शेतीचं डिजिटायझेशन होत आहे जवळपास आता कोटी शेतकऱ्यांच्या शेतीचं डिजिटायझेशन आपण पूर्ण आणि सव्वा लाख सव्वा कोटी शेतकऱ्यांच्या शेतीचं डिजिटायझेशन आपल्याला करायचं आहे याच्यामुळे मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी टेक्नॉलॉजीचा तंत्रज्ञानाचा उपयोग करून पुढच्या काळामध्ये क्रॉप सायकल मॅनेजमेंटमध्ये या सगळ्या डेटाचा उपयोग आपल्याला करता येईल आता आपल्याला माहिती आहे की सगळी क्षेत्र ही डेटा ड्रिवन झालेली आहे डेटा ड्रिवन कुठल्याही क्षेत्रात प्रयोग केला तर तो प्रयोग यशस्वी होतो आणि तशा प्रकारचा प्रयोग करण्याची संधी आता आपल्याला शेतीच्या क्षेत्रात देखील मिळालेली आहे मागच्या काळामध्ये उसाच्या शेतीमध्ये एआयचा वापर हा आता काही ठिकाणी सुरू झाला आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात उत्पादकता वाढलेली आपण बघितली कारण एआयचा माध्यमातन ऑप्टिमायझेशन होतं आणि या ऑप्टिमायझेशन मुळे आपली इनपुट कॉस्ट जी आहे ती कुठेतरी कमी होते आणि त्यातनं उत्पादकता वाढली की आमच्या शेतकऱ्यांचा जो फायदा आहे जो नफा आहे हो तो त्या ठिकाणी वाढतो त्यामुळे माझी विनंती आहे की आपल्या सगळ्या कृषी विद्यापीठाने लवकरच त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातली जी प्रमुख पिकं आहेत त्या पिकांवर ए आय मिशन सुरू केलं पाहिजे आणि ए आयचा तिथे कसा फायदा आपल्याला करून घेता ये येईल याचा प्रयत्न करून त्याच एक मॉडेल हे आपण जर तयार केलं यावेळी आमचे कृषी आमचे जे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहेत माननीय अजितदादा पवार यांनी पाचशे कोटी रुपये ए आय करता ॲग्रिकल्चर आपल्या हे, आ, हे। आपल्या बजेटमध्ये त्या ठिकाणी ठेवलेले आहे माझी कृषी विद्यापीठांना विनंती आणि कृषी विभागालाही विनंती आहे की या पैशाचा उपयोग करून आपल्या वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये प्रमुख क्रॉप्सवर एआयचे काय मॉडेल्स आपल्याला तयार करता येतील याचा प्रयत्न आपण केला पाहिजे दुसरं आपल्याला कल्पना आहे की आता ड्रोनचा उपयोग आपण मोठ्या प्रमाणात सुरू केलेला आहे हा ही स्टँडर्डाईज कसा करता येईल अधिक अधिक ड्रोनचा उपयोग आपल्याला कसा करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे मागच्या काळामध्ये आपण गटशेतीला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रोत्साहन दिलं आणि त्या माध्यमातून आपला हा प्रयत्न राहिलेला आहे की अवजारांची यंत्राची बँक आपण कशी तयार करू शकू जेणेकरून छोट्या शेतकऱ्यालाही त्या ते ठिकाणी त्याचा फायदा घेता येईल खरं म्हणजे आपण जर विचार केला तर छोट्या शेतकऱ्याला एक ट्रॅक्टर पूर्ण वर्षभरात बारा दिवस केवळ लागतो बारा दिवसाकरता त्याला ट्रॅक्टर घेणं परवडू शकत नाही त्याच्यामुळे अशा प्रकारचे वेगवेगळी जे काही आपले इनपुट्स आहेत हे बँकांच्या माध्यमातून आपल्याला कसे उपलब्ध दे करून देता येतील याच्यावर देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात भर द्यावा लागेल आणि हे सगळं करत असताना एक परवा अतिशय चांगला प्लॅटफॉर्म आमच्या कृषी विभागानं एक ॲप तयार केलेला आहे हा ऍप इतका चांगला ऍप आहे की कृषीच्या संदर्भात सगळ्या प्रकारचे जे इंटरव्हेशन आहेत त्याची माहिती या सिंगल ॲपवर कृषी विभाग देतो या